ताट बसलीत सगळी, सर सुद्धा ताट बसलेत तुमचे. हा अलर्ट. ही काय आजची काय भाषण करायची वेळ नाही. मी जे सांगतोय ते मुलांना कळावं, कुणाला तर उभं केलं तर बरं होईल, म्हणजे नाहीतर तर जास्त बोलायचं नाहीये. दो-, मला मागच्या चार पाच पाहुण्यांनी सांगितलंय आमच्या वतीनं तुम्ही बोला, म्हणजे इथं वकीलपत्र आले आले मला दिलंय डॉक्टर साहेबांनी, समाधान शेठनी, सोमाबापूंनी, त्याच्यामुळं दोन मिनिटं बोलत नाही तर बोलणार पण नव्हतो. माझ्या मनातलं जे आहे ते शिंदेताईंनी बोललंय बऱ्यापैकी, त्याच्यामुळं आणि ते इतकं मनापासून आणि आ-, म-, हसत हसत बोललंय, त्याच्यामुळं मी काय जास्त बोलायची गरज नाही असं मला वाटतंय. तरी पण जाणीव ह्या गोष्टीची झाली पाहिजे आपल्याला की आजचा दिवस कशासाठी. या मला असं वाटतं की या स्वातंत्र्यावर आजच्या ह्या दिवसावर सगळ्यात पहिला अधिकार जर कुणाचा असेल तर ह्या सगळ्या लोकांचा आहे. आपल्या ह्या सगळ्यातल्या साधन संपत्तीचा, आपल्यातल्या ह्या सगळ्या रोजच्या कार्यक्रमामधला, सरकारी तिजोरीतला, ह्या सगळ्यांवर पहिला अधिकार ह्यांचा आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण कायम जाणीव आणि जागृतही असलं पाहिजे. मगाशी डॉक्टर झाडबुके साहेब आम्ही मागे बसलो होतो, मला डॉक्टर साहेबांची आमची चर्चा चालू होती. डॉक्टर साहेब म्हणले ह्यांना बरंच काही येत नाही तरी सुद्धा बघा किती ऍक्टिव्ह आहे ती पोरं. वकील साहेब चुकलं म्हणले. ते म्हणले त्यांना काही येत नाही असं नाही, उलट म्हणजे त्यांचं आपल्याला काही कळत नाही, कारण धडधाकट आपण आहे ना. डॉक्टर साहेबांचा बघायचा दृष्टिकोन कसा होता, मी ते तेवढ्या वेळात लक्षात घेतलं की आपल्याला सगळं कळतं, ह्यांना ऐकू येत नाही, बोलता येत नाही. तसं आपल्याला ऐकू येत नाही, बोलता येत नाही, आणि तरी आपल्याला ह्यांची भाषा समजत नाही, म्हणजे आपण कमी आहे ना, हे कसे कमी असतील? हा आत्ता समजलेला दृष्टिकोन, ही बघण्याची पद्धत. कारण मला बघायला सांगितलं की डॉक्टर साहेब म्हणले मी प्रत्येक वेळेस कार्यक्रमाला आलो का मला लगेच पोरं ओळखतात म्हणले, असं असं करतात म्हणले, म्हणजे डॉक्टर आले ते इंजेक्शनवाले, पोरं ऍक्टिव्ह आहेत ना. दुसरं एक निरीक्षण मी केलं, तुम्ही सांगितलं की मतिमंद मुलांना सांगितलं काय की ते लक्षात राहत नाही, काय करायचं किंवा काय करायचं सतत लक्षात राहत नाही. माझं म्हणणं आहे त्या बाबतीतही थोडंसं चुकीचं आहे. ते ज्यावेळेस डान्स करत होते त्यावेळेस पुढे मॅडम हातवारी करत होत्या, हातवारे केल्यानंतर मॅडम हातवारे करतायत त्या पद्धतीनं आपण वागायचं हे त्यांना कळतंय ना. मग कळत कसं काय नाही त्यांना? त्यांना कळतंय, फक्त कळण्याचा वेग थोडासा कमी असेल, आपल्याला लवकर कळत असेल, त्यांना थोडंसं उशिरा कळत असेल. आणि काय आपल्यातल्याही बऱ्याच लोकांना कळतच नाही ना, उशिराही कळत नाही आपल्याला, तसं ह्यांना उशिरा तरी कळतंय याचा आनंद आहे. मगाशी स्वच्छतेवर पोरांनी गीत सादर केलं. मी म्हणतो गावागावांमध्ये पुढाऱ्यांचे बॅनर लावल्यापेक्षा ह्यांच्या ह्या डान्सचे व्हिडिओचे बॅनर लावा डिजिटलचे, म्हणजे निदान कोपऱ्यावर थुकणाऱ्यांना लाज वाटेल स्वातंत्र्य दिनी की ज्यांना काय कळत नाही म्हणून आपण समजावून सांगतो ते सुद्धा स्वच्छतेचं महत्व सांगतात आणि आपण धडधाकट चांगली कपडे घालून घाण करत फिरतो. हा फरक लक्षात आला पाहिजे. आता मला आज नव्याने एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे, ती म्हणजे मूकबधीर किंवा दिव्यांग मतिमंद जी मुलं आहेत, मला असं वाटतंय की भविष्यामध्ये आता ह्यांच्या रिकव्हरीसाठी, ह्यांच्यामध्ये बदल घडवण्यासाठी जे नव्यानं टेक्निक येते आर्टिफिटी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मला असं वाटतं की हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे खूप चांगलं काम करेल, कारण ते एवढं तंत्रज्ञान जबरदस्त आहे की तुम्ही जर त्या ग्रुकला किंवा जेमिनीला जे त्यातलं आलंय आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्समधलं, त्याला सांगितलं की मला माझ्या इथं गटारीची घाण साठलेली आहे आणि मोहोळच्या मुख्याधिकाऱ्यांना पत्र लिहा, ते पत्र लिहित आहे, काही करायची गरज नाही. म्हणजे मला असं वाटतं की हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे या अशा मुलांसाठी भविष्यामध्ये शंभर टक्के वरदान ठरेल, कारण ते आपल्या ह्या सगळ्या सक्षम लोकांच्या सोबत जाऊन उभं राहतील. त्या बाबतीमध्ये आपण दुसरं काय करतोय, विचार तेही करतायत, विचार आपणही करतोय, फक्त त्यांना लिहिता येत नसेल, वाचता येत नसेल तर ते सगळे काम ते करणार आहे. त्याच्यामुळे हे एक खूप मला असं वाटतं की या एकोणऐंशी स्वातंत्र्य दिनी आपण सुद्धा शाळेमार्फत एक पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहावं. आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर भारतानं खूप मोठं काम चालू केलंय, त्याच्यामुळं प्रामुख्यानं या मुलांसाठी त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काय नव्यानं करता येईल ह्यासाठी पत्रव्यवहार करावा. पत्रव्यवहार करा, काय दोन पानाचं पत्र आपल्याला फक्त लिहायचं आहे, त्यामध्ये काय पत्राच्या ड्राफ्टिंगमध्येही मी तुम्हाला मदत करेन, आपण ती करू. मला असं वाटतंय की ही शाळा देशामधील राज्यामधील पहिली शाळा असेल जे पंतप्रधानांना मुख्यमंत्र्यांना कळवेल की या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आमच्या पोरांसाठी उपयोग करा.
आणि आता शेवटी सांगतो की जे धडधाकट आहेत त्यांनी फिजिक्स शिकलं असेल, त्या फिजिक्समध्ये न्यूटनचा पहिला लॉ शिकला असेल, न्यूटनचा दुसरा लॉ शिकला असेल, न्यूटनचा तिसरा लॉ आहे. मी मागच्या वेळेस आल्यावर सांगतो, मी अशा ठिकाणी जातो तिथं आवर्जून मी सांगतो न्यूटनचा तिसरा लॉ आहे. काय? Every action there is a equal and opposite reaction. म्हणजे आज ह्या सगळ्या संकुलामध्ये काम करणाऱ्या शिक्षक असतील, बंधू असतील, भगिनी असतील, ह्या सगळ्यांची लेकरं आज कुठेतरी शाळेमध्ये झेंडावंदनाला गेले असतील, ध्वजारोहणाला गेले असेल, तिथे एखाद त्यांचं भाषण असेल, तिथे एखाद त्यांचा डान्स असेल, पण त्यांना आपल्या लेकराचं कौतुक तुलनेनं कमी आहे, पण ह्या लेकरांचं कौतुक जास्त आहे. त्यामुळं इथल्या शिक्षक शिक्षकेतर वृंद संस्थापकांना मी आवर्जून सांगतो, तुम्हाला विश्वास देतो, न्यूटनचा तिसरा लॉ तुमच्या आयुष्यात जास्त कामाला येईल. तुम्ही जेवढं तळमळीनं आणि जेवढं मनापासून या लेकरांसाठी काम करचाल, तुमच्या लेकराकडे तुम्हाला लक्ष द्यायची गरज पडणार नाही. तुमचं लेकरू ह्यांच्याबरोबर आपोआप प्रगती करेल. पण माझा बाबू आणि ही कार्ट म्हणून जर बसला तर एक दिवशी शंभर टक्के पोरग चुना तुम्हालाच मागेल तंबाखूवर, त्याची काळजी करायचं कारण नाही. पण ती वेळ येणार नाही. मगाशी सरांनी सांगितलं की मोहोळमधल्या बऱ्याच लोकांचं सहकार्य आहे, मोहोळच्या लोकांनी असंच सहकार्य करावं. सगळी तुम्ही मंडळी आहात. सरांनी आज आवर्जून सगळे त्यांच्या इन्स्टिट्यूटमधली विद्यार्थी सगळे घेऊन आलेत, कायम येत राहा. आणि तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा ह्यांच्यापासून प्रेरणा घ्या. ह्यांच्यामध्ये काही डिसेबिलिटीज आहेत तरी हे संघर्ष करतायत. आपण धडधाकट आहे. प्रत्येकानं लवकरात लवकर यशस्वी होऊन अशा पुरांसाठी एकत्र मिळून काय करता येतंय हे आपण बघितलं पाहिजे. आवर्जून चांगले चांगले कार्यक्रम बाहेर असताना सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून हे विद्यार्थी आणि हे सोडून इतर सगळे लोक उपस्थित राहिले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. दुसरी महत्वाची सगळ्यात शेवटची गोष्ट सांगतो, शाळेचे संस्थापक, माझी भेट झाली असेल नसेल मला माहित नाही, मॅडम आहे तिथं, माझा त्यांचा काय फारसा वैयक्तिक परिचयही नाही, परंतु हे दैवी काम आहे. देव बोलतो बाळ.